नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांना सरकारकडून एक कोटी ब्याण्णव लाख रुपये भेटणार आहे. ते कशा पद्धतीने भेटणार, कोणत्या अंगणवाडी सेविकेंना भेटणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आतापर्यंतची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेकडे पाहिले जाते. या योजनेला महिलांकडून मो मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि ही योजना निवडणुकीच्या काळात गेम चेंजर ठरलेली आहे. मागच्या काही दिवसातच बघा, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चच्या हप्त्यासंदर्भात आदिती तटकरे यांनी माहिती दिली आणि तो हप्ता पडण्यास आजपासून सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यामुळे त्या महिलांना मोठी खुशखबर मिळालेली आहे. परंतु आता ज्या महिला म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे की सरकारने आता या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता म्हणून काही रक्कम देणार असल्याचे सांगितले आहे आणि त्यासाठीच एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि मंजूर करण्यात सुद्धा आलेला आहे आणि तो निधी मंजूर करण्यात आलेला निधी हा लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भेटणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकांसाठी जो एक लाख ब्याण्णव लाख एक कोटी ब्याण्णव लाख निधी जो मंजूर मंजूर झालेला आहे तो मंजूर आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचं वाटप सुरू होणार आहे. बघा, पुणे जिल्ह्यातील जे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा अर्जासाठी सरकारने प्रत्येक जिल्ह्यासाठी याचा आकडा वेगळा असणार आहे. तर बघा, पुणे जिल्ह्यासाठी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा अर्ज आलेले आणि त्या अर्जासाठी सरकारने एक कोटी ब्याण्णव लाख रुपये पंच ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि आता लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तसेच हा भत्ता लवकर सेविकांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल अशी माहिती मल महिला व बाल कल्याण विभागाने दिली आहे. तर बघा, खात्यात पैसे कशा पद्धतीने जमा होणार आहेत तुम्ही पाहू शकता. बघा, लाडक्या बहिणींचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीस यांनी भरावेत असे आदेश सरकारकडून देण्यात आला होता. बघा, ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जाहीर झाली होती त्या योजने त्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून फॉर्म भरून घेतले जात होते आणि त्यावेळेस त्यांना सरकारी आदेश आलेला की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रति फॉर्म मागे पन्नास रुपये हे दिले जाणार आहेत. तर बघा, त्या पन्नास रुपयेप्रमाणेच आता या अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांना पन्नास रुपयाप्रमाणे प्रति फॉर्म ही रक्कम दिली जाणार आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या ऑफलाईन ऑनलाईन अर्ज भरत होत्या, त्या काळात त्यांनी दिवस रात्र एक करून अर्ज भरले होते, परंतु सरकारकडून त्यांना कोणताही निधी दिला नव्हता. विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता भेटला, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना जो त्यांचा निधी भेटणार होता, जो प्रोत्साहन भत्ता भेटणार होता तो भेटला नव्हता. परंतु आता यासाठी तो निधी आता लवकरच सेविका व मदतनीस यांना भेटणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्या अंगणवाडी सेविका आता मालामाल होणार आहेत आणि त्यांच्यासाठीच ही आनंदाची बातमी आहे. तर बघा, भरपूर असा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांचे जे पैसे आहेत फॉर्म प्रति फॉर्म पन्नास रुपये ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून त्यांना समजेल की ज्या प्रोत्साहन भत्त्याची, ज्या इन्सेंटिव्हची त्या आजपर्यंत वाट पाहत होत्या तो इन्सेंटिव्ह त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करत चला. तर बघा, अशा पद्धतीने आपण पाहिल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यामुळे ज्या महिलांनी ज्या अंगणवा ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पात्र महिलांचे फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व महिलांना त्यांच्या प्रति फॉर्म मागे पन्नास रुपये याप्रमाणे इन्सेंटिव्ह त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, ऐन निवडणुकीच्या काळामध्ये सर्व सेविका सर्व जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचे पैसे भेटले, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांचे कोणत्याही प्रकारचे पैसे भेटले नव्हते. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आता सरकारने अर्थसंकल्पामध्ये त्यांची नि निधी ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लवकरात लवकर हा इन्सेंटिव्ह जो आहे तो इन्सेंटिव्ह भेटणार आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जी होळी आहे ती होळी गोड हो होळी गोड होणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या आणि इतर माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की.